पोलादपूर तालुक्यातील कोतवाल खुर्द(धनगरवाडी) येथे श्री सत्यनारायण महापूजेनिमित्ताने रंगला भक्तिमय वातावरणात कीर्तन महोत्सव. कोकणचे पारमार्थिक भाग्यविधाते श्री संत ज्ञानेश्वर मोरे माऊली यांच्या कृपा आशीर्वादाने सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाखाली व गुरुवर्य रामचंद्र महाराज शिंदे यांच्या प्रेरणेने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमाचे स्वरूप श्री सत्यनारायण महापूजा, महिलांसाठी हळदी कुंकू, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन असे नियोजित होते. हरिभक्त परायण सतीश महाराज शिंदे यांनी आपल्या मधुरवाणीतून प्रवचन केले. कोकणरत्न अंकुश महाराज कुमठेकर यांच्या नेतृत्वाखाली सुश्राव्य असा हरिपाठ करण्यात आला. रात्री नऊ ते अकरा या वेळेत सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांनी आपल्या मधुरवाणीतून कीर्तन करून सर्व भाविक व तरुण वर्गाला मंत्रमुग्ध केले. या कीर्तनाला गायनाची साथ भजनमूर्ती रामचंद्र महाराज रिंगे, प्रताप महाराज कुमठेकर, रवींद्र महाराज सकपाळ, भागोजी बाबा मोरे यांनी केली. तर पखवाज साथ महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदुंग महर्षी भाऊराव पार्टे, सूरज सुतार, यश भोसले यांनी साथ केली. या कार्यक्रमास मुंबईतील उद्योजक श्री मितेश शेठ पलान यांची विशेष उपस्थिती लाभली. सदर कार्यक्रमाचे नियोजन हरिभक्त परायण रामचंद्र झोरे, बबन झोरे, बाबू आखाडे, शंकर ढेबे, रमेश ढेबे, रामचंद्र आखाडे, संदीप आखाडे यांनी केले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक हरिभक्त परायण बबन महाराज शिंदे, अविनाश साहेब शिंदे, सतीश महाराज शिंदे व ग्रामस्थ मंडळ रेववाडी कोतवाल यांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मंगेश आखाडे यांनी करून सर्वांचे आभार व्यक्त केले. महामुंबईसह अंकुश महाराज कुमठेकर, पोलादपूर.
गुरु मोरे माऊली, गुरु मोरे माऊली. सावित्रीचा जलभी बोले श्री गुरु मोरे माऊली. जलभी बोले श्री गुरु मोरे. परशुराम की भूमी बोले श्री गुरु मोरे माऊली. परशुराम की भूमी बोले श्री गुरु मोरे माऊली. वारकरी बोले, फडकरी बोले, श्री गुरु मोरे माऊली. वारकरी बोले, भटकरी बोले, श्री गुरु मोरे गुरु मोरे माऊली, गुरु मोरे माऊली.
माऊली श्री गुरु मोरे माऊली सद्गुरु मोरे माऊली तुकाराम तुकाराम. हरी जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.